आपण बघू शकता मनोज जरांगे पाटील यांचा तीन दिवसापासून मुंबई येथे आझाद मैदान येथे उपोषण सुरू आहे. या उपोषणाला अन्नाचा तसेच इतर मूलभूत सुविधांचा जो तुटवडा पडत आहे त्याची सर्वस्वी जबाबदार नाशिक जिल्ह्याने घेतल्याचं लक्षात येत आहे. आपण आपल्याशी बोलण्यासाठी एक मराठा बांधव तसेच समितीचे देखील ते मेंबर आहे करण गायकर, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल नेमकं, काय आपण जबाबदारी घेतली आहे?
नाशिक जिल्ह्याने तिथलं जेवणा खावण्याची रसद पुरवण्याचं आव्हान स्वीकारलेलं आहे. तिथल्या समाज बांधवांनी आव्हान केल्यानंतर मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी तो लढा चालू आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल दिंडोरीच्या आमच्या सर्व समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास एक पन्नास साठ हजार लोक जेवतील एवढं जेवणाची व्यवस्था नाशिक जिल्ह्याने आज पूर्ण केलेली आहे आणि ती घेऊन रसद आज ते मुंबईकडे रवाना होत आहे. कालही गेली, परवाच्या दिवशी सुद्धा रसद त्या ठिकाणी गेलेली आहे आणि जोपर्यंत लढा चालू राहील तोपर्यंत नाशिककर जी जबाबदारी घेतली ती प्रांजळपणाने पूर्ण करतील. राज्य सरकारने ह्या भ्रमात राहू नये की मराठ्यांना खायला मिळाले तर मराठे घरी जातील, काय कोणी घरी जाणार नाही. आम्ही सगळे तिथं भरभक्कम आहोत, रसद पुरवणार आहोत.
आपण मुंबईकडे गेले होता, काहीतरी कुटुंबांना करण्यात येते सरकारच्या वतीने, या संदर्भात काय सांगाल, हे काय वाटतं तुम्हाला?
सरकारने कुटील डाव खेळण्यापेक्षा आमचं हक्काचं आरक्षण देऊन टाकावं. आमचा अंत पाहण्यापेक्षा सरकारने आम्हाला आरक्षण द्यावं ना. आम्हाला कुठं मुंबई वेठीस धरण्यात फार इंटरेस्ट आहे का? अजिबात नाही. आम्ही आमचे कामं धंदे सोडून त्या ठिकाणी आमचे समाज बांधव ऊन वारा पाऊस चिखलात बसले, कोणी रेल्वे स्टेशनला बसले, आमच्या कुठल्याही सुविधा नाही. आमची कुचंबना करण्यापेक्षा आम्ही जे आरक्षण मागतो एका दिवसात सरकारने ठरवलं तर आमचे प्रश्न सुटू शकतात. सरकार का सोडवत नाही याचा प्रश्न आम्हाला अजूनही पडलेला आहे. तरी सरकारला विनंती करतो, ही वादळापूर्वीची शांतता आहे, तुम्हाला वादळ बघण्याची हौस येऊ देऊ नका. मराठ्यांना त्यांच्या हक्काचं पन्नास टक्क्याच्यातलं ओबीसीतलं आरक्षण द्या.
हाके असतील, सदावर्ते असतील, त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येत आहे की हे न्याय प्रविष्ट गोष्ट आहे, न्यायालयाच्या विरोधात आहे, या संदर्भात काय सांगाल तुम्ही? काय वाटतं तुम्हाला हे सर्व?
म्हणून तर आम्ही तेच सांगितलं ना, जे दहा टक्के पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं हे घटनेच्या बाहेर आहे. बरोबर बोलताय ते दोघं जण, सदावर्ते आणि हाके बरोबर बोलताय. आम्ही त्यांना तेच सांगतोय, तुम्ही संविधानाच्या भाषा दोघंही मेंटल माणसं करताना तुम्ही मेंटलच आहे, तुम्हाला एकटा अभ्यासातच नाही. हे स्वतःला कायदेतज्ञ कुठून पंडित समजताय काही कळत नाही. अरे संविधानिक आरक्षण कोणतं आहे? पन्नास टक्क्याच्या आत. हे तुमचीच बोली आम्ही बोलतोय आणि तेच पन्नास टक्क्याच्या आत आमच्या हक्काचं मंडल आयोगाच्या नुसार जेवढी मराठा जास्त जातीची संख्या असते तेवढं त्यांना आत्याच्या पन्नास टक्के आरक्षण मिळतं. म्हणून पन्नास टक्क्याच्या आतच आम्ही ते आरक्षण मागतोय, ते बरोबर आहे. आणि हाकेला परत एकदा सांगतो, तू आमच्या नादी लागू नको, तुझ्यासारखे लय थप्पीला लावले, तू एक चिल्लर आहे, त्याच्यामुळे चिल्लराने जास्त आवाज करायचा नसतो, तो थोड्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे चिल्लरपणा करू नको, रिकामा उद्योग करू नको. तुझा समाजच उद्या तुला चपलाने आता आधीच खालाय, पण आता जिडं जाशील तिडं खाशील या अवगुणामुळे. आणि धनगर समाजाला सुद्धा सांगतो, तुम्ही न्यायप्रविष्ट लढा लढा, हे याच्या मागे लागू नका. तुमचं साडेतीन टक्के आरक्षण सुद्धा हे घालून टाकील, कारण हे बिंडोक याच्या डोक्यावर बोगस केस आहे, तसं याचं डोकं सुद्धा बोगस आहे, याचं काहीच ओके नाही, याची पदवी बोगस आहे, केस बोगस आहे, हे स्वतःच बोगस आहे. त्याच्यामुळे सुपारी घेतलेल्या माणसांच्या मागे धनगर समाजानं जाऊ नये, समाजा समाजात वाद लावण्याचं काम करू नये. आम्ही आमचं आरक्षण मागतोय, आमच्या आरक्षणावर आम्ही ठाम आहोत आणि ते घेऊनच दाखवणार आणि याच्या डोक्यावरचे केस उडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
मराठा समाजाला त्या ठिकाणी खाऊगल्ल्या असतील, स्थानिक दुकानं असतील.
हे बंद करण्यात आले होते अशी माहिती समोर येते. याचा काय नेमका प्रकार आहे?
ते बंद केलं तरी हे सुरू झालं ना. तुम्ही किती जाऊ द्या, तिथल्या लोकांना वाटत असेल का त्यांच्या धंद्यावर जर त्यांना उपाशी मारायचं असेल ते मरतील. आमचे लोक उपाशी नाही मरणार, ते दुकानं बंद करणारे उपाशी मरतील. अरे मराठ्यांनी सगळ्यांना पोचलंय, मराठा समाज हा दिलदार आहे. आमच्या लग्नांमध्ये तुम्हाला सांगतो, आम्ही लोकांना दानशूरपणाने आम्ही जेवू घालतो. आम्ही लग्न बंद करू, लग्नाच्या पंक्ती आम्ही असं समजू प्रत्येक जण की आम्हाला एक, मला एक पोरगी एका पुरीच्या लग्नात एक हजार लोक जेवू घालायचे तर आता घालू ना आम्ही. असं जरी मराठ्यांनी ठरवलं ना, एक वर्षाचं अन्नधान्य मुंबईत पोहोचेल. त्याच्यामुळे सरकारने खाऊगाल्या बंद करा, नाही तर अजून बरं झालं बंद केलंय, आम्हाला झोपायला तरी जागा मिळाली.
तुम्हाला येण्यासाठी जर मुंबईमध्ये मज्जाव केला, हे जे अन्न पुरवठा आहे, जी रसद आहे ती रसद पुरवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने जर काही मज्जाव करण्यात आले, या संदर्भात तुम्ही काय उपाय?
त्यांचं पाणी जाईल का इथून? हा नाशिक जिल्हा आहे, त्यांनी नाद करू नये आमचा. आमची रसद बंद केली तर त्यांचं पाणी बंद करून टाकू, एवढी ताकद आमच्या ते धरणं आमच्याकडे नाशिकला. मुंबईला पाणी पुरवठा मुंबई शहरात होत नाही किंवा भाजीपाला काही मुंबईत पिकत नाही, लक्षात घ्या. आमच्या नादी लागले तर भाजीपालाही बंद होईल, दूधही बंद होईल आणि पाणी बंद होईल, मरायचं मुश्किल होईल. कोविडमध्ये जसे गावाकडे पळाले तशी परिस्थिती येईल. त्याला रिकामे आमच्या नादी लागत आहे. चाललंय ते चाललंय, संविधानिक आरक्षण द्या, मग बाकी बघू कोण कोणाला अडवतं. अरे मराठ्यांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही, त्यामुळे आम्हाला कोणी अडवू शकत नाही. आम्ही पानिपत पर्यंत गेलेलो आहे, दिल्ली हे तर मुंबई आहे भारी, इथं आमचीच मुंबई आहे. त्याच्यामुळे आमचं आमची रसद अडवण्याचा पहिले ते विचार पण करू शकत नाही, त्यांनी स्वप्नात पण विचार करू नये.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे गावाकडे गेले आहे गणपती उत्सवासाठी, काय सांगतो?
खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून खरोखर मराठा समाजाला एक चांगल्या अपेक्षा आहेत. एक समाजाचं नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी समाज त्यांच्याकडे बघतोय, परंतु त्या ठिकाणी ते फडणवीस साहेबांच्या दबावाला बळी पडून ते त्या ठिकाणी मळ्यात निघून गेले की काय, अशी त्या ठिकाणी आम्हाला शक्यता नाकारता येत नाही. परंतु अजूनही आमची मराठा समाजाची एकनाथ शिंदेच्या प्रती चांगली भावना आहे की त्यांनी परत मुंबईत यावं आणि आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी लक्ष घालावं आणि उपाशी आमच्या मराठा बांधवांना ठेवायचा विचारही सरकारने करू नये, कारण हा मराठा मराठा समाज हा शेतकरी समाज आहे, शेती करणारा समाज आहे, हा जगाचा पोशिंदा आहे. त्याच्यामुळे आम्ही जगाला पोचतो. तर आमच्या समाज बांधवांना आम्ही तीन दिवस काय यांनी वर्षभरही तिथं आंदोलन चाललं तरी त्या ठिकाणी आमच्या आज दिंडोरी तालुक्यातल्या माता भगिनी आमच्या पहाटे उठून त्यांनी चटणी भाकरी करून त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्ही त्यांनी आम्हाला ठामपणे सांगितलं आज नाही वर्षभर आंदोलन चाललं तर आम्ही रोज त्या ठिकाणी चपात्या ठेचा भाकरी करून देऊ, फक्त पोहोचवायचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा. एवढ्या त्या ठिकाणी माता भगिनी सुद्धा या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जे बांधव त्या ठिकाणी बसले त्यांच्या बाबत त्या ठिकाणी जागरूक आहेत.
आपण बघू शकतो रसद पुरवणं हे आमच्या हातात आहे, परंतु आमच्या हातात अनेक गोष्टी आहे. मुंबईकरांनी आमच्या मराठ्यांना मदत करावी अशी मागणी यावेळेस करण्यात येत आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.